गणेशोत्सवाला शनिवारपासून सुरुवात होते. नागपुरात मनपातर्फे गेल्या काही वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यावर भर दिला जातोय. त्या दिशेनं अनेक प्रयत्न सुद्धा करण्यात येत आहेत. तर शहरात गेल्या दहा वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणारं एक मंडळ आहे. हे मंडळ इतर मंडळांनाही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं प्रोत्साहन देत आहे. हे मंडळ मातीची मोठी मूर्ती बसवण्याऐवजी पितळीच्या सहा फूट उंच मूर्तीची स्थापना करतं आणि त्यांचा हा उपक्रम दोन हजार तेरा पासून सुरू आहे.
सात सप्टेंबरला राज्यभरात श्रींचं आगमन होत आहे. राज्यभरात दहा दिवस उत्साहात हा उत्सव साजरा केला जाईल. मात्र गेल्या काही वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जोर दिला जातोय. यासाठीच्या जनजागृतीचा सकारात्मक परिणाम देखील दिसून येतोय. मात्र जितक्या मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो त्या तुलनेत प्रयत्न आजही अपुरे आहेत. नागपुरातील राणी लक्ष्मीबाई गणेशोत्सव मंडळ यासाठी प्रयत्नशील आहे. इथं गेल्या अनेक वर्षांपासून मातीच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याऐवजी भव्य आणि आकर्षक पितळीची मूर्ती बसवली जाते आहे. पर्यावरणाची चिंता लक्षात घेऊनच हा उपक्रम सुरू केल्याचं मंडळाचे कार्यकर्ते सांगतात.
दो हज़ार तेरह में सबसे पहले हमने ये गणेश मूर्ति की स्थापना की थी हमारे मंडल में. आ, मैं कुछ काम से तेलंगखेड़ी तालाब के पास गया था, तो हमने वहाँ पे देखा कि आफ्टर विसर्जन वहाँ पे इतने सारे मछली, सांप, जो पानी में रहने वाले प्राणी है, इतने सारे उनकी मौत हो चुकी थी. वहाँ पे ऊपर पानी के ऊपर तैर रहे थे, पानी का पूरा क्वालिटी पूरा ख़राब हो चुका था. तब मैंने सोचा कि यार हमको कुछ तो अलग करना चाहिए, बाकी लोग तो सब वही कर रहे हैं, हम भी विसर्जन वही कर रहे हैं, तो कुछ अलग क्या करें. तो मेरे दिमाग में आया कि हम ऐसा कुछ करते हैं जिससे कि हम हमारा पर्यावरण ये ख़राब ना हो, क्योंकि पर्यावरण ही दैवत है, उसको अगर हम संभालेंगे तो वो हमको फ्यूचर में संभालेगा. तो उस थॉट प्रोसेस से हमने फिर सोचा कि हम ये एक परमानेंट मूर्ति का एक कंसेप्ट लाते हैं, क्योंकि अगर हम धर्म के हिसाब से भी सोचते हैं तो छोटी मूर्ति जो होती है, क्योंकि हर मंडल में दो मूर्तियाँ होती हैं, एक छोटी एक बड़ी. छोटी मूर्ति जो है वो जिसकी प्राण प्रतिष्ठा होती है वो विसर्जन होती है, और जो बड़ी मूर्ति होती है वो उत्सव मूर्ति होती है, जिसका विसर्जन यूजुअली नहीं किया तो चलता है, क्योंकि जिसकी प्राण प्रतिष्ठा होती है वो विसर्जन करना ज़रूरी है.
गणेशोत्सव भक्तीसोबतच आनंद देतो, मात्र असे अनेक गंभीर प्रश्न आहेत जे विचार करायला भाग पाडतात. nagpur शहरात एकही नदी नाही, त्यामुळं विसर्जन तलावांमध्ये करण्यात यायचं. मात्र आता गेल्या काही वर्षांपासून कृत्रिम तलावात विसर्जन केलं जात आहे. पीओपी मूर्तींमुळे आजही भाविकांच्या श्रद्धेला धक्का बसतो आहे.
अलीकडच्या काळात या बंदी असलेल्या मूर्तींबाबत उचललेली कायदेशीर पावलं आणि जनजागृतीचा परिणाम दिसून येतोय. पर्यावरण रक्षणासाठी स्थायी समाधान मिळणं देखील तितकंच गरजेचं आहे. सध्या सण उत्सव स्पर्धेचा विषय बनलेले असताना या दिशेनं राणी लक्ष्मीबाई गणेशोत्सव मंडळाचे प्रयत्न प्रभावी कायमस्वरूपी उपाय आहेत. हे मंडळ मूर्तीचा खर्च कमी करून त्यातून सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडत आहे.
ये मूर्ति हमने तेरह साल पहले अलीगढ़ से लिए थे, तब ये मूर्ति की कीमत डेढ़ लाख रुपए थी। और तब एक्चुअली मट्टी की जो मूर्ति होती है तो उसकी मूर्ति शाड़ू की माटी बोलते हैं उसको, वो मूर्ति तब एक तीस हज़ार के करीब थी। तो अपन तेरह साल का अगर हिसाब निकाले और उसका इन्फ्लेशन का रेट निकाले, जैसे तीस साल तेरह साल पहले तीस हज़ार, फिर एक पैंतीस, फिर चालीस, ऐसा करते करते कम से कम हमारे छः से सात लाख रुपए बच गए इसमें। और वो जो बचे हुए पैसे हम एक्चुअली हमारे मंडल में मेडिकल चेकअप कैंप करते हैं, आ, उसके बाद blood donation camp, eye checkup camp, हमारा हर साल का जो ये है ये आ, कुछ न कुछ ऐसे आ, ये करते ही रहते हैं हम लोग। आ, उसके बाद एक संगीत का प्रोग्राम लोगों के लिए, जो जनता के लिए।
लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव का आणि कोणत्या परिस्थितीत सुरू केला याची माहिती सर्वांनाच आहे. टिळकांच्या काळापासून आजच्या सध्याच्या काळापर्यंत या उत्सवाचं स्वरूप बदललं आहे. या मंडळात विराजमान होणारी ही भव्य आकर्षक पितळीची मूर्ती नागपुरातील रहाटे कॉलनीतील त्याच घरात ठेवण्यात आली आहे, जिथं nagpur प्रवासात टिळक राहायचे. मंडळानं एकदाच पितळेची मूर्ती खरेदी करून दरवर्षी मातीची मूर्ती खरेदी करण्याचा खर्च वाचवलाय. मंडळानं केवळ मूर्तीच्या विसर्जनासाठी उपाय शोधला नाहीये, तर आपल्या पंडालातील निर्माल्याचीही व्यवस्था केली आहे. निर्माल्यापासून कंपोस्ट खत बनवण्याचं काम पंडालच्या आवारातच केलं जातं. या मंडळाप्रमाणेच अनेक लोक आता पुढे आले आहेत, जे उपायांसह सण साजरा करण्यासाठी पुढाकार घेत आहेत. गेल्या काही वर्षात नागपुरात गणेशोत्सवापूर्वी चांदी आणि इतर धातूंच्या मूर्तींची विक्री वाढली असून लोक दहा दिवस धातूच्या मूर्तीची पूजा करण्यात रस घेत असल्याचं रोकडे ज्वेलर्सचे संचालक पारस रोकडे यांनी सांगितलं.
सो एक जो शिफ्ट हमने पिछले तीन चार साल में देखा है, एक पीओपी के गणपति से लेकर आज मेटल प्लेटेड हो या मिट्टी के गणपति हो, तो ये काफ़ी अच्छा चेंज आया है। एंड इसे एक हम हमारे तरफ से भी ये कोशिश करते हैं कि हम ज़्यादा से ज़्यादा से ज़्यादा एनवायरनमेंट फ्रेंडली कुछ प्रोडक्ट्स कस्टमर्स को, कंज्यूमर्स को प्रोवाइड कर पाए। लोग हेजिटेट कर रहे हैं कि चांदी की मूर्ति लेना चाहिए, क्योंकि चांदी की भी मूर्ति में अलग अलग साइजेस है, कुछ सौ ग्राम से लेकर पाँच सौ ग्राम, दो किलो तक की मूर्ति आती है हमारे पास ज्वेलरी स्टोर में, हमारे सारे स्टोर में अवेलेबल है। सो कभी लोगों ने हेजिटेट नहीं किया एंड एक स्टेप अप ही किया है जब इको फ्रेंडली गणेशा का नाम आया है।
आपले सण आणि उत्सव केवळ उत्साहच वाढवत नाहीत, तर समाधान शोधण्याचीही प्रेरणा देतात. सण उत्सवानंतर केवळ उत्साहाच्या भरात श्रद्धा विसरणं योग्य नाही. निसर्गाला पूरक ठरतील असे बदल अंगीकारणं देखील तितकंच गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट लोकेश मोहितेसह Divyesh Dwivedi, U C N news, Nagpur.